नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असं ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611.
नमस्कार, मी विकास मिरगणे, मी विधान भवनातून बोलतोय. VikasNama Digital प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भीडमार करणारा हा विकासनामा. अनेक प्रेक्षकांचे फोन येत आहेत, निपक्ष आहेत, रोखठोक बोलणारा हा पत्रकार आहे, असे लोकांचे फोन, मेसेज येत असतात. आम्ही निपक्ष बातमीदारी करण्याचा प्रयत्न विकासनामा यापुढे असेल. कोणीही किती काय संकट आली तर विकासनामा हलणार नाही आणि संघर्षात करत विकासनामा हा पुढे एक नंबरला चॅनल आजही आहे आणि उद्याही तो विकासनामा रायगडामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये पण असेल. आता ज्यांची बुद्ध्यांक कमी आहे, ज्यांची क्षमताच नाही विचार करण्याचा, हा दोष माझा नाही आहे, हा दोष नियतीचा आहे. आणि ज्यांचा बुद्ध्यांक कमी आहे तो त्यांचा दोष आहे, तो माझा दोष नाही आहे. त्यामुळे ज्यांना बातमी समजत नाही, ज्या बातमीचं विश्लेषण योग्य समजता येत नसेल, तो माझा दोष नाही ना. पत्रकार मी बाजू मांडण्याचं काम करतो, प्रामाणिकपणे बोलतो. एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या समाजाचं जे काही चुकत असेल ते माध्यमांनी बोललं पाहिजे, निपक्ष बोलले पाहिजे. कुणाची भीडभाड न करता आम्ही रोखठोक बोलत असतो. आम्ही कुठल्याही प्रत्येक घटकाचा विचार करतो. जे चांगलं आहे ते आम्ही रोखठोक बोलतो आणि जे घडणार आहे तेही सांगण्याचं विकासनामाने आतापर्यंत केलेलं आहे. आणि निपक्ष आणि निर्भीड आणि सर्वात लोकप्रिय देणारं न्यूज चॅनल किंवा यूट्यूब चॅनल विकासनामा आतापर्यंत ठरलेलं आहे. विकासनामाने केलेलं बातमीचं विश्लेषण अनेकांनी योग्य आहे म्हणून सांगितलेले, कौतुकाची थाप विकासनामावर अनेक दिग्गज नेत्यांनी रायगडच्या राजकारणात जे महत्त्वाचे करतायत त्यांनीसुद्धा केलं. अनेक दिग्गज नेते होऊन गेलेले आहेत आणि आजही आहेत, तेही सुद्धा पत्रकारिता विकास मिरगण्यांचं कौतुक करत आहे. विकास मिरगणे छोट्या गल्लीतून निर्माण झालेला नाही आहे. तो त्यांनी मंत्रालय केलं आहे, पॉलिटिकल केलेलं आहे, अनेक भाजप मंत्र्यांचे मीडिया सल्लागार म्हणून अनेक पदं भूषवलेले आहे. त्यामुळे कर्जत असेल, रायगड असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, अनेक मंत्र्यांच्या सल्लागार, मीडिया सल्लागार म्हणून मी काम केलेलं आहे. अनेक मंत्र्यांनी, कॅबिनेट मिनिस्टरना सल्ला देण्याचं काम जे विकासनामाने म्हणजेच विकास मिरगण्यांनी केलं आहे. ज्यांना समजत नसेल तो दोष माझा नाही आहे, ज्यांना समजून घ्यायचं नाही आहे किंवा प्रसिद्धी झोतामध्ये काही लोकांना काम करायचं आहे, त्याच्यावर विकासनामाने अचूक बोट धरलेलं आहे. आणि ज्यांना समजत नसेल, ज्यांना विचार करण्याची क्षमताच नसेल, हा माझा दोष नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, ज्यांना काही खटकलं असेल विकासनामा घाबरणार नाही. विकास मिरगणे 3-3 4-4 जिल्ह्यातून पत्रकारिता केलेली आहे, त्यामुळे निपक्ष, निर्भीड आणि याही पुढे करत राहील. त्यामुळे माझंही जितकं राजकीय नेत्यांशी घनिष्ठ संबंध आहे, अनेक मंत्र्यांशी माझे जवळीक संबंध आहेत, पार किचन कॅबिनेटपर्यंत त्यांच्या घरात जाण्यापर्यंत अनेक मंत्र्यांशी माझे घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळे मी सुद्धा काही कमी नाही आहे, हे लक्षात घ्या. अनेक या विकास नावामध्ये अनेक संकटं येतील, भविष्य येतील. आम्ही काम प्रामाणिकपणे करतो, निपक्ष करतो, आम्हाला घाबरण्याची गरजच नाही, आम्ही घाबरत पण नाही. अनेक संकटं येतात जातात आयुष्यामध्ये, जीवन जगत असताना संकट येतात. पत्रकारितेत आम्ही पण अनेक 15 वर्षे मीडियामध्ये काम करतो, मुंबईत करतो, त्यामुळे हे सगळे संकटं येत राहतात आयुष्यामध्ये. निपक्ष ज्यांना काही समजत नसेल ते बोलत राहतील. त्यामुळे निपक्ष निर्भीडपणे काम करण्याचं काम जे आहे ते विकासनामा करेल आणि पूर्णपणे जे घडतं, जे घडणार आहे, जे घडत राहणार आहे ते विश्लेषण करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि त्यामुळे ज्यांना काय वाटत असेल ते वाटू द्या. ज्यांची क्षमता, ज्यांची बुद्ध्यांक, ज्यांना विचार करायचाच नाही आहे, ज्यांना त्याच क्षमतेमध्ये तिथंच राहायचा, हा दोष त्यांचा आहे. त्यामुळे विकासनामाने जे निपक्ष निर्भीड आहे आणि जे काही कुणी चुकत असेल ते ठोकण्याचं आणि त्यांना समजावून सांगण्याची धमक ही विकासनामामध्ये कर्जत तालुक्यातलं एकमेव न्यूज चॅनल जे सडेतोड बोलतो, सडेतोड प्रश्नांचा भीडमार करतो आणि ज्यांना समजावून सांगायची क्षमता विकासनामामध्ये आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्यांनी मला आतापर्यंत मदत केली, ज्यांनी मला काही लोकांनी प्रामाणिक मदत म्हणजे ज्यांनी माझं व्यक्तिमत्व समजून घेण्याचा प्रयत्न केला, मदत केली म्हणजे अर्थात मला वाटेल पैशांनी मदत केली आहे, तेवढी विकासनामाकडे खरेदी करण्याची क्षमता कर्जतच्या राजकीय नेत्यामध्ये विकासनामाची नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्यांनी मदत केली, समजून घेण्याचा प्रयत्न, विकासनामाची भूमिका, विकास मिरगण्याचं व्यक्तिमत्व ज्यांना समजून घेता आलं त्या सर्व प्रेक्षकांचं, आणि जे माझ्यावर राजकीय नेते जे मनापासून प्रेम करतात, अनेक लोक आहे जे मनापासून प्रेम करतात, जरी त्यांना माझी बाजू पटली नसेल त्यांची बातमी, तरी ते माझ्यावर फोन करतात हे, पण तेही माझ्यासोबत आहेत. त्यामुळे त्यांचंही मनापासून आभार करतो. त्यांच्या जीवावर विकासनामाची पुढे धडपड होते. त्यामुळे मी आज विधानभवनातून आपल्याशी संवाद साधला, ते बोलावं लागलं, विकासनामाला हे बोलावं, माझी शाबासकी थाप मी का सांगावी, परंतु ज्यांना सांगायची गरज पडली म्हणून मी आज बोलतो. त्यामुळे धन्यवाद पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचे आणि कर्जतकरांचे. विकासनामा यापुढे निपक्ष निर्भीड राहील. कितीही संकट आली तर त्याच जिद्दीने, त्याच जोरावर विकासनामा रायगडात, महाराष्ट्रामध्ये नंबर 1 करून दाखवल. धन्यवाद.